नमस्कार STC family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 115वा भाग. लग्नाबाबत मीतचा निर्णय. बाकी आता तुम्हालाच त्यांच्या आरोग्यासाठी कठोर व्हावं लागेल, कारण आत्तापर्यंत तरी त्यांनी स्वतःच्या शरीराच्या गरजा दुर्लक्षित केल्या आहेत आणि तेच बदलायला हवं आहे, डॉक्टर पुढे म्हणाले. डॉक्टर, आम्ही तिला योग्य आहार, वेळेवर औषधं आणि विश्रांती देण्याची पूर्ण खबरदारी घेऊ. आम्ही तिच्या पाठीशी आहोत, माया म्हणाली. डॉक्टर ICUच्या बाहेर पडले. उद्यापासून तुला डॉक्टरांनी जे सांगितलं आहे तो आहार देणं ही माझी जबाबदारी. मी दादूंसाठी बनवतेच, तर तुझ्यासाठी देखील बनवत जाईन. तुला तर माहितीच आहे की मला जेवण बनवायला किती आवडतं आणि आपल्या माणसांसाठी जेवण बनवणं म्हणजे माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे, माया बोलली. मी देखील भूमिकाच्या बेडजवळ बसला. तुला आता यापुढे असं काही करायचं नाही. तुझं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेव आणि इथून पुढे डॉक्टरांनी आत्ता जे सांगितलं ते सगळं अगदी तसंच करायचंय. मीतने भूमिकाचा हात हातात घेतला आणि म्हणाला.
त्या तिघांनी त्या संध्याकाळी एकमेकांना वचन दिलं, भूमिकाच्या आरोग्याची काळजी घेणं ही सगळ्यांचीच जबाबदारी असेल. भूमिकाच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते. तिला माहीत होतं की तिच्या कुटुंबाची सावली तिच्या सोबत आहे. भूमिकाच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू दिसलं आणि त्या क्षणी कुटुंबाचं खरं बंधन काय असतं हे सर्वांनी अनुभवलं. त्या दिवशी त्यांच्या नात्यामधील विश्वास आणखी दृढ झाला. भूमिकाला आता हे स्पष्टपणे जाणवलं की मीत आणि माया तिच्यासाठी फक्त नातेवाईक नाहीत, तर तिच्या आयुष्यातले आधारस्तंभ आहेत. तिने ठामपणे ठरवलं की ती आता स्वतःच्या आरोग्याची काळजी घेईल आणि त्यांच्या प्रेमाला तडा जाऊ देणार नाही. इतक्यात लिशा ICUच्या दारातून आत आली. तिच्या नजरेस मीत व माया भूमिकाच्या शेजारी बसलेले दिसले. दोघांनीही तिचा हात हातात धरला होता आणि तिच्याशी काळजीपूर्वक बोलत होते. काय झालं भूमिकाला? मला सुजयनी कळवल्यावर मी लगेच इथे निघून आले, लिशाने भूमिकाच्या बेडजवळ येऊन विचारलं. मायाने तिला एका दमात सगळी घटना सांगितली. कसं भूमिकाला कामाच्या ताणाखाली होती, कसं तिच्या आरोग्याकडे दुर्लक्ष झालं आणि मग अचानक ती रेस्टॉरंटच्या साईटवर कोसळली. लिशाने काळजीने भूमिकाकडे पाहिलं. भूमिका, आता सगळं सोड आणि फक्त तुझ्या तब्येतीवर लक्ष केंद्रित कर. रेस्टॉरंटचं काम तू काही दिवस नाही बघितलंस तरी चालेल, कारण मी देखील आता मायासोबत रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये मदत करणारच आहे, लिशा म्हणाली. मायासोबत रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करायचा उत्साह आणि आनंद लिशाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. भूमिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्ही सगळे माझ्यासाठी इतकं करताय आणि मीच इतकी वर्ष सगळ्यांपासून दूर राहिले. आज मला वाटतं की मी खूप मोठी चूक केली आणि कुटुंबापासून दूर राहून खूप काही मिस केलं.
सगळ्यांकडे पाहत भूमिका म्हणाली, भूमिका, भूतकाळावर विचार करणं आता उपयोगाचं नाही. तू परत राजाध्यक्ष कुटुंबात आली आहेस आणि आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. तू जे काही मिस केलं आहेस ते आता भरून काढायची वेळ आहे. फक्त तुझ्या आरोग्यावर लक्ष केंद्रित कर, बाकी सगळं आम्ही बघू. लीशा तिच्या शेजारी येऊन बसली आणि तिचा हात हातात घेत म्हणाली, हो भूमिका, लीशा अगदी बरोबर बोलते आहे. तू एकटं राहून खूप सहन केलं आहेस, पण आता तुला तसं काही करण्याची गरज नाही. आम्ही सगळे इथे आहोत आणि तू पूर्णपणे बरी होईपर्यंत रेस्टॉरंटचं सगळं काम मी आणि लीशा हाताळू. सध्या तू फक्त तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे. मायाने लीशाच्या वाक्याला पाठिंबा देत म्हणलं. काही वेळ गप्पा मारून झाल्यानंतर भूमिकाला आराम करायची गरज आहे हे सांगण्यासाठी नर्स ICUमध्ये आल्या. सर आणि मॅम, त्यांना आता आराम करायला द्या. मी काही पॅरामीटर्स पाहणार आहे, नर्स म्हणाली आणि भूमिकाच्या बेडजवळ गेली. भूमिकासाठी डिनर घरून घेऊन येऊ शकतो का हे मायाने नर्सला विचारलं. डॉक्टरांनी लिहून दिल्याप्रमाणे भूमिकाला डिनरसाठी काय काय द्यावं लागेल हे नर्सनी मायाला सांगितलं आणि घरून डिनर घेऊन येण्यासाठी त्यांना परवानगी दिली. नर्सच्या सूचना लक्षात घेऊन माया, मीत आणि लीशा ICUच्या बाहेर पडले. माया, तू आता घरी जा, थोडा वेळ आराम कर आणि रात्री येताना भूमिकासाठी डिनर घेऊन ये. तोपर्यंत मी भूमिकाजवळ थांबते, लीशाने मायाकडे पाहत सांगितलं. मी पण असाच काहीसा विचार करत होते, पण तुला हे कसं सांगावं असं मला वाटलं. तू देखील आज दिवसभर काम करून थकली असशील ना? माया म्हणाली. मी आणि थकले? मला नाही थकवा येत. इतके वर्ष तर आरामच केला ना मी. आता माझी काम करायची वेळ आहे, लीशा मिश्किलपणे हसत म्हणाली. मीत आणि मायाला देखील तिच्या या वाक्याने हसू आलं. स्वतःवर जोक करून सुद्धा माणूस किती आनंदी राहू शकतो हे तिच्याकडे पाहून त्यांना समजलं.
जोक सपाट, तुम्ही दोघेही जा आणि आराम करा. डिनरच्या वेळी पाहिजे तर दोघेही या, मग मी जाईन घरी. लीशा पुढे बोलली. Thank you Lisha, तू इथे असलीस तर मी निश्चिंत आहे. मायाने लीशाच्या डोळ्यात कृतज्ञतेने पाहिलं आणि म्हणाली, thank you? काय झालंय माया तुला? काय मित्रमैत्रिणींनी एकमेकांना असं बोलायचं असतं का? खरं तर मी तुझे आभार मानायला पाहिजे आणि तसंही भूमिका आता आपली जबाबदारी आहे. लीशाने हलकसं हसत उत्तर दिलं. तरी पण thank you Lisha. मला आरामाची गरज नाहीये सध्या तरी. मला थोडा वेळासाठी ऑफिसला जावं लागेल. मी काही वेळ ऑफिसचं काम पूर्ण करतो आणि रात्री पुन्हा मायासोबत येतो. मीतनेही लीशाकडे पाहून मान डोलावली आणि म्हणाला. लीशाचा निरोप घेऊन मीत आणि माया हॉस्पिटलच्या बाहेर पडले. ते दोघे कारकडे निघाले. हॉस्पिटलच्या पार्किंगमधून गाडी बाहेर काढून मीतने कार राजाध्यक्षांच्या बंगल्याकडे वळवली. दोघे कारमध्ये बसले तेव्हा मीतच्या फोनवर सुजयचा कॉल आला. मायाने कॉल उचलला आणि फोन लाऊडस्पीकरवर टाकला. हॅलो मीत, भूमिका कशी आहे आता? डॉक्टरांनी काय सांगितलं? समोरून सुजयने बोलायला सुरुवात केली. हॅलो सुजय, भूमिकाची तब्येत आता स्थिर आहे. ती शुद्धीवर आली आहे, पण तिला काही काळ आरामाची गरज आहे. ताण घेणं टाळायला हवं असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मीतने शांत आवाजात उत्तर दिलं. ठीक आहे, तिची काळजी घ्यायला हवी. तू आणि माया देखील काळजी घ्या. मी इथे ऑफिसची बाजू सांभाळतो. तू काही टेन्शन घेऊ नकोस. तुला काही लागलं तर सांग. सुजय बोलला. हो हो, काही टेन्शनची गोष्ट नाहीये. तू ऑफिसमध्ये आहेस, लीशा सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, तर मी निश्चिंतच आहे. मी मायाला घरी ड्रॉप करतो आणि जमलं तर ऑफिसमध्ये एक चक्कर टाकतो. आपल्याला त्या महत्त्वाच्या मीटिंगबद्दल तुझ्यासोबत चर्चा करायची आहे, मीत म्हणाला.
ठीक आहे, चालेल. मला देखील त्या मीटिंगबद्दल तुझ्यासोबत बोलायचं होतंच. तू ऑफिसला आलास की करूयात डिस्कस, सुजय बोलला. मीतने त्याचे आभार मानले आणि कॉल संपवला. मीत कार चालवत होता. माया कारच्या खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. दोघेही शांत असले तरी मनात मात्र विचारांच्या गाठी उलगडत होत्या. सिग्नलवर कार थांबल्यावर मीतने हलकेच मायाकडे पाहिलं. मायाच्या मनात भूमिकासाठी असलेली चिंता तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. माया, तू ठीक आहेस? काही काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. मीतने मायाकडे पाहून विचारलं. मायाने होकारार्थी मान हलवली. मीतने त्याचा हात हलकासा मायाच्या हातावर ठेवत तिला धीर दिला. सगळं ठीक होईल माया, भूमिका लवकर बरी होईल. तुझ्या मेहनतीने रेस्टॉरंटचं कामही व्यवस्थित होईल. तुला काळजीचं काही कारण नाही. मीत पुढे म्हणाला. माहिती आहे मला, पण तरीही काळजी वाटते. मायाने डोळ्यातला ओलसरपणा लपवत हलकसं हसत उत्तर दिलं. आपण सगळे एकमेकांसाठी आहोत, हीच तर खरी ताकद आहे आपली, आणि हेच भूमिकाला दाखवून देण्याची वेळ आहे. मीत पुढे बोलला. मायाने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तोच आत्मविश्वास तिनेही आपल्या मनात भिनवला. सिग्नल सुटला आणि कारने गती घेतली. कार पुन्हा रस्त्यावर धावू लागली आणि मायाच्या मनात एक नवीन उभारी निर्माण झाली, सगळ्यांना एकत्र ठेवण्याची. काही अंतर गेल्यानंतर कार चालवता चालवता मीतने मायाकडे पाहत विचारलं, माया, भूमिकाची परिस्थिती पाहता तुला काय वाटतंय? I mean, आपण लग्न पुढे ढकलायला हवं का? माया विचारात पडली. तिने भूमिकाचा चेहरा आठवला, थकलेला आणि काळजीत गुंतलेला.
मीत, तुला जे योग्य वाटतं तेच करावं. मी तुझ्या सोबत आहे. भूमिकाच्या आरोग्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही. तिने पूर्णपणे बरं होणं हेच सध्या सगळ्यात महत्त्वाचं आहे. क्षणाचाही विलंब न करता मायाने उत्तर दिलं. मला माहीत होतं तू समजून घेशील. मोठं थाटामाटात लग्न करणं हे सगळ्यांचंच स्वप्न आहे. पण मग सध्या भूमिका बरी होणं महत्त्वाचं आहे. मीत पुढे बोलला. माया त्याच्या म्हणण्याला लगेच होकार देईल याची त्याला खात्री होती. हो मीत, मोठं लग्न तर कधीही करता येईल, पण भूमिकाच्या तब्येतीकडे लक्ष देणं हीच आपली प्राथमिकता असायला हवी, माया म्हणाली. दोघंही आपापल्या विचारात गुंतले होते. काही वेळात ते राजाध्यक्षांच्या बंगल्यावर पोहोचले. मीत, तू लगेच निघशील की दादूंना भूमिकाबद्दल कळवून निघणार आहेस? मायाने विचारलं. दादूंना भूमिकाबद्दल सांगूनच मी निघतो, कारमधून उतरत मीत बोलला. मीत आणि माया बंगल्याच्या एंट्रन्समधून लिव्हिंग रूममध्ये आले. लिव्हिंग रूममध्ये आजोबा त्यांची वाट पाहत सोफ्यावर बसलेलं त्यांना दिसलं. काय रे, आज पण इतका उशीर कसा काय केलात? आपलं ठरलं होतं ना की रोज लग्नाची तयारी करायला ऑफिसमधून लवकर यायचं आहे. असं रोज उशीर केलात तर आपण लग्नाच्या तयारीमध्ये प्रोग्रेस कसा करणार? त्यांना पाहून आजोबांनी लगेच विचारलं. आजोबांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. मीत आणि मायाने एकमेकांकडे पाहिलं आणि मग आजोबांच्या जवळ जाऊन बसले. दादू, एक महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत, मीतने शांतपणे सांगायला सुरुवात केली. बोल ना, काय झालं? सगळं काही ठीक आहे ना? आजोबांनी लगबगीने विचारलं. भूमिका रेस्टॉरंटच्या साईटवर चक्कर येऊन पडली. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. आता ती ठीक आहे. आम्ही दोघे हॉस्पिटलमधूनच येत आहोत, मीतने आजोबांना सांगितलं.
आजोबांनी शांतपणे मीतचं बोलणं ऐकून घेतलं. मीत आणि मायाने जसा विचार केला होता त्यापेक्षा आजोबा अगदीच शांतपणे त्या पूर्ण घटनेकडे पाहत होते. तिचा फॅटी लिव्हरचा आजार पुन्हा वर डोकं काढतोय वाटतं. कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे ती आणि डॉक्टर काय म्हणाले? आजोबांनी विचारलं. मीत आणि मायाने आजोबांना सगळी माहिती दिली. ती आजोबांनी शांतपणे ऐकून घेतली. आजोबांनी त्यांना भूमिकाच्या तब्येतीबद्दल काही प्रश्न देखील विचारले. सध्या सगळं काही ठीक आहे दादू, पण भूमिकाच्या तब्येतीची थोडी काळजी वाटते. आजोबांच्या हातावर हात ठेवत माया बोलली. ती खूप थकली आहे आणि डॉक्टरांनी तिला विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय, मीत म्हणाला. हो, विश्रांती तर करावीच लागेल, नाहीतर लवकर बरं कसं होणार? आजोबा बोलले. हो, ते तर आहेच. म्हणूनच मी विचार करतोय, म्हणजे माझं आणि मायाचं असं म्हणणं आहे की आपण लग्न थोडं पुढे ढकलू. भूमिका पूर्ण बरी झाली की मग पूर्ण धूमधडाक्यात करू, मीतने स्पष्टपणे सांगितलं. आजोबांनी एक दीर्घश्वास घेतला. काही क्षण विचार करत मीत आणि मायाकडे पाहिलं. मीत, तुझा विचार चांगला आहे. माणसांची काळजी घेणं हेच खरं काम आहे. लग्न तर कधीही करता येईल, पण तब्येतीला महत्त्व दिलं पाहिजे, आजोबा मृदू हसत म्हणाले. मायानेही त्यांची पाठराखण केली. होय दादू, आपण सगळे मिळून भूमिकाला लवकर बरं करू आणि मग मोठ्या आनंदात लग्न साजरं करू. आजोबांनी समाधानाने मान डोलावली. बरं मग तसंच करू. आजोबांशी आणि मायाशी चर्चा केल्यानंतर मीतने पटकन तयारी केली आणि ऑफिसला जायला निघाला. माया त्याला दरवाजापर्यंत सोडायला गेली.
मीत, तुझ्यासोबत असलेल्या सगळ्या लोकांसाठी तू किती काही करतोस. तुझं मन खूप मोठं आहे. मीत कारमध्ये बसत असताना माया त्याला म्हणाली, माया, आपले लोक म्हणजे आपली ताकद असते. सगळं तर त्यांच्यासाठीच करायचं आहे ना? मीत बोलला. मायाच्या डोळ्यात कौतुक दाटलं. म्हणूनच मी म्हणते, मी खूप भाग्यवान आहे की तू माझ्या आयुष्यात आलास. आणि मी भाग्यवान आहे की मला तू मिळालीस. चल बाय, भेटू रात्री. मीतने उत्तर दिलं आणि कार स्टार्ट केली. कार राजाध्यक्षांच्या बंगल्यातून बाहेर पडली. माया कारकडे पाहत बंगल्याच्या एंट्रन्सवर थांबली होती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, मीत. तिच्या चेहऱ्यावर हळूवार स्मित आलं. डोळ्यांमध्ये आठवणींचे क्षण दाटले. ती स्वतःशीच विचार करत होती, मी किती भाग्यवान आहे की मीत माझ्या आयुष्यात आलाय. मीत सारखी माणसे जगात किती कमी असतात. मीत जो केवळ यशस्वीच नाही तर प्रत्येक माणसाचं मन जपणारा आहे. तो नेहमी लोकांसाठी, त्यांच्या भावनांसाठी उभा असतो. मीतने तिच्या स्वप्नांना पंख दिले. तिच्या रेस्टॉरंटच्या बिझनेसवर विश्वास ठेवला, तिला प्रोत्साहन दिलं. तो तिला नेहमी म्हणायचा, तुझं स्वप्न तूच पूर्ण करू शकतेस, मी तुझ्या सोबत आहे. मायाला त्याचे ते शब्द आठवत होते आणि ती त्याच्या प्रेमाची खोली अनुभवत होती. पैशाचा गर्व नाही ना कधी अहंकार. मीतसाठी माणसंच सगळं काही आहेत. मीतसारखा व्यक्ती आयुष्यात जोडीदार मिळणं म्हणजे खरंच देवाची कृपा. तो खरंच एक चांगला नातू, जोडीदार, भाऊ, मित्र, बॉस आणि बिझनेसमन आहे. सगळ्याच भूमिकेत एकदम परफेक्ट. आणि त्याचं त्याच्या माणसांवरचं प्रेम म्हणजे एका सुरक्षित किल्ल्यासारखं आहे, जिथे मी सुरक्षित आणि मुक्त आहे. ती विचार करत होती. तिच्या डोळ्यात अभिमानाचे आणि प्रेमाचे अश्रू तरळले.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.